राजकारणातील घराणेशाहीची नेहमीच चर्चा होत असते आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्षांमधल्या नेत्यांची लाडकी मुलं मुली रिंगणात उतरण्याची शक्यता आहे कोणत्या नेत्यांची लाडकी मुलं निवडणुकीच्या रिंगणात उतरतील निवडणूक लढवतील कोणत्या पक्षात लाडक्या मुलांची संख्या जास्त आहे त्यावरचा हा एक रिपोर्ट पाहूया नेत्यांची <uckled> लाडकी मुलं विधानसभा रिंगणात राजकीय वारसदारांना संधी मिळणार नेत्यांच्या मतदारसंघांमध्ये मुलं सक्रिय राज्यात सरकारच्या लाडकी बहीण योजनेची सध्या जोरात चर्चा आहे आगामी विधानसभा निवडणुकीत नेत्यांची लाडकी मुलंमुली भाग्य आजमावण्याची शक्यता आहे राजकारणातील घराणेशाहीची नेहमीच चर्चा होत असते त्याला काहींचा विरोध असला तरी आपल्या वारसदारांना संधी देण्यासाठी नेते नेहमीच फिल्डिंग लावतात त्याला यंदाची विधानसभा निवडणूकही अपवाद नसल्याचं रिंगणात उतरण्याची शक्यता आहे माजी मंत्री नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊत सज्ज झालाय युवक काँग्रेसच्या कोट्यातून तिकीट मिळवण्यासाठी कुणाल यांची तयारी सुरू आहे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार वा यांची मुलगी शिवानी चिमूर मतदारसंघातून संधीच्या शोधात आहे नागपूर जिल्ह्यातील सावनेरमध्ये माजी मंत्री सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा केदार किंवा कन्या पौर्णिमा निवडणूक लढू शकतात दक्षिण नागपुरात माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमार यांचे पुत्र विशाल दावेदार मानले जात आहेत सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटमध्ये माजी राज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे यांच्या कन्या शीतल यांनी ही तयारी सुरू केली आहे काँग्रेसमध्ये जशी नेत्यांची मुलं इच्छुक आहेत तशी भाजपमध्येही अनेक नेत्यांची मुलं विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे पुण्यात कसबापेठ मतदारसंघात दिवंगत माजी खासदार गिरीश बापट यांची सून स्वरदा यांच्या नावाची चर्चा आहे याच ठिकाणी दिवंगत माजी आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल हेही दावेदार मानले जात आहेत खासदार अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया यांना भूकरमधून उमेदवारी मिळू शकते जालन्यातील परतूरमध्ये माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचे पुत्र राहुल यांच्या नावाचीही चर्चा आहे पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर नव्या चेहऱ्यांना मोठ्या संख्येनं संधी दिली जाण्याची शक्यता आहे मात्र यात नेत्यांच्या मुलांचाही समावेश केला जाऊ शकतो माजी मंत्री अनिल देशमुख हे दक्षिण पश्चिम नागपुरात फडणवीस यांच्या विरोधात लढले तर त्यांचे पुत्र सलील देशमुख काटोलमधून लढण्याची शक्यता आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत तर आमदार पुत्रांना मोठ्या संख्येनं संधी मिळण्याची शक्यता आहे बारामतीत अजित पवार यांच्या जागी पुत्र जय पवार लढणार असल्याची चर्चा आहे तर म्हाड्यामध्ये आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंग शिंदे पुतणे धनराज शिंदे हे देखील इच्छुक आहेत नाशिक जिल्ह्यात दिंडोरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ शरद पवार गटाकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत अहेरीमध्ये विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री लढण्याची शक्यता आहे बीडमधील माजलगाव मध्ये आमदार प्रकाश सोळंके यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांच्या नावाची चर्चा आहे शिंदे गटही याला अपवाद नाही जे नेते खासदार झाले त्यांच्या मुलांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता संदीपान भुमरे हे खासदार झाल्यामुळे आता त्यांच्या पारंपरिक पैठण विधानसभा मतदारसंघात विलास भुमरे यांच्या नावाची चर्चा आहे नेत्यांच्या लाडक्या मुलांना पक्षानं जरी संधी दिली तरी ही मुलं जनतेचा विश्वास जिंकणार का हे आता सगळ्यात महत्वाचं आहे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटेड बातम्यांसाठी स्वराज्य न्यूज या आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा